नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार मुलं फक्त त्याच मुलीसमोर भावनिक होतात जिच्यावर ते मनापासून प्रेम करतात आणि जिला ते आपलं मानतात. सायकोलॉजीनुसार जर कोणती मुलगी एखाद्या मुलावर खरं प्रेम करत असेल तर त्याच्यासोबत लग्न, मुलं, मुलांची नावं एवढ्यापर्यंत ती विचार करते. आणखी तिच्यासोबत पूर्ण आयुष्य घालवण्याचा ती विचार पण करते. सायकोलॉजी सांगतं, प्रेमात पडल्यानंतर मुलांचे कोणत्याही कामात सक्सेस मिळवण्याचे चान्स पंच्याण्णव टक्के राहतात. सायकोलॉजी सांगते, कोणत्याही व्यक्तीच्या डाव्या कानात I love you बोललं तर तो व्यक्ती मनापासून फील करतो. जेव्हा मुलगी प्रेमात असते तेव्हा त्याच व्यक्तीचा विचार चोवीस तास तिच्या डोक्यात असतो आणि त्या मुलास मुलीसाठी इज्जत तिच्या नजरेत होते. धोकेबाज स्त्रीला I hate you बोलून सोडा.
मित्रांनो, व्हिडिओ
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आपला चॅनल नवीन आहे तर आप असाच सपोर्ट करत राहा ही विनंती.